आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला भावानो, व्हिडिओ चालू करूया आपण. तर बघा भावानो, कॉलेजवर आलेलो आहे भावानो. तर बघा, तुम्हाला कॉलेज दिसत नसेल, फक्त भावानो 11वी आणि 12वीच आहे ती इथं, पण वर्ग लय आहे ती. तर बघा भावानो, 6 महिन्यात झाडं पण लई मोठं झाली ती. तर बघा, झाडं पण मोठं झाली ती. तर चला भावानो, आता पुढं चालूया. तर बघा भावानो, पुढं चाललेलो आहे भावानो. आता आठवी ते 10वीकडे चालूया भावानो. तर तुम्हाला ती पण शाळा दाखवतो भावानो. तर चला चालूया भावानो. तर चाललोय भावानो तिकडे, चला. तर बघा भावानो, इथं घागर पण कोणीतरी ठेवलेली आहे. तर जाता जाता घागर पण दाखवावं म्हणलं. तर बघा भावानो, घागरी पण कोणतं ठेवलेलं आहे. तर चला भावानो, दहावीकडे चालूया आता, आठवी ते 10वी. तर चला भावानो. तर भावानो, आलोय आता इथे. तर बघा, आंघोळ करायची टाकी पण तुम्हाला दिसत असेल भावानो. तर बघा टाकी. चला आता पिण्याचे पाणी दाखवू भावानो. तर भावानो, ही प्यायचं पाणी आहे. बघा, नळ पण आहे ती भावानो. तर आता थोडं कण तुटलेली पण आहे ती. तर बघा भावानो, तर बघा भावानो, भावानो इकडे हॉस्टेल आहे भावानो. दिसत असेल भावानो तुम्हाला हॉस्टेल, हॉस्टेल आहे इकडे भावानो. ही सोप आहे, घर आहे. तर चला भावानो, आठवी ते 10वी क्लासकडे जाऊया भावानो. तर चाललोय भावानो तिकडे, चला. तर बघा भावानो, आठवी ते 10वी क्लासकडे आलेलो आहे भावानो. तर बघा भावानो, आठवी ते 10वी क्लास भावानो. बघा भावानो, दिसत असेल तुम्हाला शाळा. बघा भावानो, लय मोठी आहे भावानो ही पण शाळा. चला भावानो, आता बघूया पुढे. भावानो, फिल्टरचं पाणी दाखवतो भावानो तुम्हाला, टाकी फिल्टरची. तर बघा भावानो, चला चला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा भावानो. तर बघा भावानो, बघा भावानो, हे तर झाडं पण लई मोठी मोठी आहे ती. तर बघा भावानो, फिल्टरचं पाणी आहे इथे. बघा भावानो, फिल्टर आहे बघा. बघा भावानो, तो का फिल्टर दिसत असेल भावानो तुम्हाला. फिल्टरचं पाणी येतं इथं मुलांना प्यायला. तर बघा भावानो, इथं झाडं पण लई मोठी आहे ती. झाडं लई मोठी आहे ती भावानो. ह्या शाळेवर झाडं लई मोठी आहे ती. बघा भावानो, खो खोचं ग्राउंड, कबड्डीचं ग्राउंड समजा आहे भावानो इथे. तर बघा भावानो, ग्राउंड लई मोठी मोठी आहे ती. बघा, ग्राउंड, कबड्डी, खो खो समजा आहे भावानो. तर भावानो, इथं वारा पण लई सुटलेला आहे भावानो, वारा सुटलेला आहे. तर भावानो बाय, आता येऊया पुढच्या व्हिडिओत भावानो.